हम्म, मुलांनो मजेत ना? चला चला एक छान गोष्ट ऐकायला, जी आपल्याला पॉझिटिव्ह थिंकिंग म्हणजे सकारात्मक विचार करायला शिकवते. खूप वर्षापूर्वीची गोष्ट. कुंदनपूर नावाच्या राज्यात राजा होता कुंदन सिंग. हा एक खूप भला माणूस होता जो आपल्या प्रजेची छान काळजी घेत असे. त्यांना काय हवं नको ते पाहत असे. त्याच राज्याचे मुख्यमंत्री होते महेंद्र सिंग. ते फार हुशार, सत्यवादी व न्यायप्रिय होते. राजाही त्यांना मानत होता व त्याचं सर्व म्हणणं ऐकत होता. असे दोघं मिळून राज्यातील लोकांची छान काळजी घेत असत. त्यामुळे प्रजाही खुश होती. तर या महेंद्र सिंगाची एक खात्री होती, ते म्हणायचे जे होतं ते भल्यासाठी. एक वेळा राजा आपल्या सिंहासनावर बसलेला होता. महेंद्र सिंगाशी बोलत बोलत तर महेंद्र सिंग आणि म्हणाला, महेंद्र सिंग, आपण खूप दिवसात शिकारीसाठी जंगलात गेलोच नाही आहे, तेव्हा उद्या आपण जंगलात जाऊया. जंगलातील प्राण्यांची शिकार करीत असत तेव्हा राजे लोक, वाघ, सिंह, हरिण अशी प्राण्यांची शिकार. तर ठरलं, उद्या शिकारीला जायचं. राजा म्हणाला, महेंद्र सिंग, बरेच दिवसात तर मी माझी तलवार देखील वापरली नाही आहे, पाहिली देखील नाही आहे, तर मला आत्ताच माझी तलवार पाहायची आहे. महेंद्रसिंगने लगेच एका सेवकाला सांगितलं, जा महाराजांची तलवार घेऊन ये. थोड्याच वेळात राजाची तलवार घेऊन सेवक आला. तर राजांनी खुश होऊन तलवार हातात घेतली व तलवारीची धार पाहता पाहता राजाचं बोटच कापलं व रक्ताची धार लागली. रक्त येऊ लागलं बोटातून. राजा ओरडू लागला, अरे अरे, हे काय झालं, माझं बोट कापलं, काय करू? तेवढ्यात महामंत्री म्हणाले, राजेसाहेब, जे झालं ते झालं, आता फार दुःख करू नका आणि जे झालं ते भल्यासाठीच झालं हे लक्षात ठेवा. हे ऐकून राजा व दरबारातील बसलेले सर्व मंत्री चमकून महेंद्रसिंगाकडे पाहू लागले. राजा तर चांगलाच भडकला. म्हणाला, महेंद्रसिंग, आधी तर तुला मला एवढं कापलंय, रक्त येत आहे हे पाहून तुला सहानुभूती तर नाहीच, शिवाय मला काहीतरी उपदेश करतोय, म्हणे जे होतं ते भल्यासाठीच. तुला काय माझ्या लागण्याचं दुःख, इतकं दुःख होतंय, रक्त वाहतंय, तुला ते काही कळत नाही. दरबारी लोकांकडे पाहून राजा म्हणतो, या निर्दयी माणसाला शिक्षा झालीच पाहिजे. अरे कोणीतरी याला पकडून घेऊन जा, माझ्या डोळ्यापासून दूर, याला कैदेत टाका, मगच याचे होश आणि अक्कल जागेवर येईल, ठिकाणावर येईल. घेऊन जा याला, मग याला समजेल की जे होतं ते भल्यासाठी कसं काय असतं ते.
त्यावर महेंद्र सिंग सहा शांतपणे म्हणाला, चला काम करा आपलं, पण जे होतं ते भल्यासाठी यावर माझा विश्वास आहे. महेंद्र सिंगाला कैदेत टाकून दाराला कुलूप लावून त्याला आत टाकतात. महेंद्र सिंग शांत असतो. राजा कुंदन सिंग महामंत्री महेंद्र सिंगला बरोबर न घेताच जंगलात शिकारीसाठी जातो. थोड्या वेळानं शिकारासाठी प्रयत्न केल्यावर सुद्धा एकही शिकार त्याला मिळत नाही. उन्हात फिरून फिरून राजाला तहान लागली व बरोबरचं पाणीही संपलं होतं, म्हणून त्यांनी आपल्या बरोबरीच्या सैनिकांना पाण्याच्या शोधार्थ पाहि पाठवलं आणि स्वतः एकटाच इकडे तिकडे पाहत बसला. तेवढ्यात त्याला एक हरिण धावताना दिसलं. तर राजा त्या हरणाची शिकार करण्यासाठी त्याच्या मागे मागे धावत गेला आणि खूप फास्ट ते धावत धावत ते हरण दूर दूर गेलं आणि त्याच्या मागे राजा, हरिण पुढे राजा मागे. आता सैनिक कुठेतरी दूर राहिले, राजा कुठेतरी दूर दूर राहिला, पण हरिण तर निसटूनच गेलं. राजा नाराज झाला, ओफो, ही पण शिकार गेली. आणि राजाला रस्ताही लक्षात येईना, आता कुठे जावं हे त्याला कळेच ना. त्याला वाटलं आपण रस्ता विसरलो आहे. आणि त्याला दुरून ढोल ताशांचा ढमढम आवाज ऐकू येऊ लागला. तो आवाज जवळजवळ येत होता. राजाच्या अगदी जवळ आला व खूपसे आदिवासी लोक ढोल वाजवीत नाचत नाचत येत होते. राजाला काही कळण्याच्या आतच ते आदिवासी राजाच्या भोवती गोळा झाले आणि आदिवासी आनंदाने ओरडू लागले. त्यांना इतका कसला आनंद झाला आहे हे राजा कुंदन सिंगला कळेच ना. तेवढ्यात राजाला बंदी बनवून धरून जबरदस्ती ते राजाला घेऊन जाऊ लागले. समोर एक देवीची मूर्ती होती व एक मोठा आदिवासी माणूस उंचावर बसला होता. तो त्यांचा राजा म्हणजे प्रमुख असावा. तर ते म्हणू लागले, मिळाला मिळाला, सापडला सापडला, देवीपुढे बळी देण्यासाठी माणूस सापडला. असं म्हणून एक तलवार घेऊन ते राजाच्या मानेवर ठेवू लागले. राजाला आता सर्व गोष्टी लक्षात आल्या. अरे, हे माझा बळी देत आहेत. तर राजाने हात पुढे करून नको नको, नाही नाही म्हणता म्हणता म्हणतात राजाचं कटलेलं बोट, कापलेलं बोट त्यांना दिसलं. ते म्हणाले, अरे देवीला असा बळी देण्यात तर आपल्याला चालत नाही, बोट कापलेला माणूस हा तर आपल्याला चालणार नाही, सोडा याला, हा नाही चालत आपल्याला. राजा कुंदन सिंगला सोडून दिला. राजा आता भानावर आला. तेवढ्यात त्याला ढोलचा आवाज ऐकून दुरून राजाचे सैनिक तिथे येताना दिसले. आत्ता राजाला आठवलं की महेंद्रसिंग म्हणत होता जे होतं ते भल्यासाठी. ते असं.
आणि राजा आणि त्याचे सैनिक राजवाड्यात परत आले. आल्या आल्या पहिल्यांदा राजांनी काय केलं तर तडक कैदखान्याजवळ गेला. सैनिकांना म्हणाला, सैनिक हो, ताबडतोब या कैदेचं कुलूप काढा आणि महेंद्र सिंग महामंत्र्याला बाहेर काढा. सैनिकांनी कैदेचं दार उघडून महेंद्र सिंगला बाहेर काढल्याबरोबर राजांनी त्याला जवळ घेतलं, घट्ट मिठी मारली व म्हणाला, मंत्री, सॉरी सॉरी, माफ करा हं, माझी चूक झाली, तुम्हाला कैदेत टाकलं, पण मला तुमचं म्हणणं पटलं की जे होतं ते भल्यासाठी, कारण बोट कापलेलं असता असल्यामुळे माझा जीव वाचला, माझे प्राण वाचले, नाहीतर आदिवासींनी मला बळी चढवला असता, म्हणजे माझी मान कापून मला मारून टाकलं असतं तलवारीने. तर कटलेल्या बोटामुळे मी वाचलो. पटलं की जे होतं ते भल्यासाठी. पण महामंत्री, मला एक सांगा, तुम्हाला विनाकारण चोवीस तास कैदेत राहावं लागलं, काहीही चूक नसताना, यात काय भलं झालं सांगा बघू. त्यावर महामंत्री <laughs> जोऱ्याने हसले आणि म्हणाले, हेही तर भल्यासाठीच झालं. राजा म्हणाला, कसं काय? तर महे म मंत्री महेंद्र सिंग म्हणाले की मी कैदेत नसतो तर नेहमीप्रमाणे तुमच्याबरोबर शिकारीला आलो असतो व तुम्हाला बळी न देता आदिवासींनी जेव्हा ठरवलं की तुमच्याबरोबर असलेल्या मान मला बळी द्यायचं असं जर ठरवलं असतं तर मग माझी मान तलवारीने कापली गेली असती, कारण माझं तर बोट कापलेलं नव्हतं, मी पूर्ण ठीक होतो. मला तुम्ही कैदेत टाकल्यामुळे माझे प्राण वाचले, जीव वाचला. म्हणजे कळलं ना तुम्हाला, जे होतं ते भल्यासाठी. राजा म्हणाला, हो हो, कळलं. तर मुलांनो, तुम्हालाही कळलं ना, जे होतं ते भल्यासाठीच, कल्याणासाठी. तर परीक्षेत मार्क कमी मिळाले तर जास्त मेहनत करण्या करण्याची त्यापासून प्रेरणा घ्यायची, अधिक मेहनत घेऊन यश मिळवायचं, खूप छान पास व्हायचं पुढच्या परीक्षेत. आलं ना लक्षात? मुलांना सांगा, ही गोष्ट कशी कशी वाटली तुम्हाला? आवडली ना? मग लाईक करा, कमेंट करून कहाणीवाल्या शिल्पा नानीला जरूर कळवा. भेटू पुन्हा पुढच्या आठवड्यात आणखी एक छान गोष्ट ऐकायला. तोपर्यंत बाय बाय.